Bhuigao shree swami samarth mathat वर्षभरात 1 कोटी स्वामी नामजपाचा संकल्प. वसईतील श्री स्वामी समर्थ भुईगाव मठात कलियुगात नामस्मरणाशिवाय पर्याय नाही असं संतांनी सांगितले आहे. आपल्या संसाराची नौका या भवसागरातून पार करायची असेल तर मानवाला अखंड नामजपाशिवाय पर्याय नाही. जानेवारी 2025 पासून ते डिसेंबर 2025 पर्यंत 1 कोटी जपाचा संकल्प सर्व भक्तांनी एकत्र येऊन संकल्प केला आहे. मग तो नामजपाच्या माध्यमातून असो, स्वामीनामाच्या स्वाहाकारातून असो किंवा अखंड नामस्मरणाच्या या ठिकाणी सप्ताह चालू असतो. भक्तगणांनी या नामजपाच्या यज्ञात सहभागी व्हावे असे आवाहन स्वामी भक्त संदीप म्हात्रे यांनी केले आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज या ठिकाणी अखंड नामजपाचा स्वाहाकार या ठिकाणी चालू आहे आणि या स्वाहाकाराचं म्हणजे प्रयोजन याकरिता आहे की जानेवारी 2025पासून ते डिसेंबर 2025पर्यंत आम्ही 1 कोटीचा जप या ठिकाणी संकल्प सर्व भक्तांनी एकत्र येऊन संकल्प केलेला आहे. मग तो नामजपाच्या माध्यमातून असो, स्वामीनामाच्या स्वाहाकारापासून असो किंवा अखंड नामस्मरणाचा या ठिकाणी सप्ताह चालू असतो. या सप्ताहाच्या माध्यमातून हा आम्हाला या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. याचं प्रयोजन असं आहे की स्वामी समर्थ महाराज जेव्हा हयात होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की माझ्या पारंब्याला धरून राहा. पारंब्याला म्हणजे माझ्या स्वामीनामाला धरून राहा. जर माझ्या स्वामीनामाला जो धरून राहील त्याचा योगक्षेम मी चालवेन. तर त्याकरिता एवढंच आहे की कलियुगामध्ये नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. तर त्या उद्देशाने आम्ही सर्व भक्तांनी या ठिकाणी एक निर्धार केलेला आहे की जास्तीत जास्त नामजप कसा करता येईल आणि आपल्या जीवनाचं कसा उद्धार करता येईल, जीवन कृतार्थ कसं करता येईल, याकरिता आमचं यामागचं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट आम्ही या ठिकाणी साध्य करतो आहे. आणि समस्त स्वामी भक्तांनी यात सहभागी होऊन जास्तीत जास्त नामजप कसा देता येईल याकडे आमचं सर्वांचं या ठिकाणी लक्ष असेल. तर त्याकरिता आपणही या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करा की स्वामी नामामध्ये आपण या ठिकाणी सहभागी व्हा. भुईगाव या स्वामी समर्थांच्या मठामध्ये हा संकल्प आम्ही या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.